नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सकाळचे साडेसात झालेत आणि आज आपल्याला ना जरासा असा लांब जायचं आहे, तर kolhapurला चाललो आहे आपण. थोडंसं काम आहे तर kolhapur फिरून येऊया आज. आणि गाडी घेऊन चाललो आहे आपण, बाईक घेऊन चाललो आहे, म्हणजे जरा मजाच येत जास्त. गगनबावडावरून चाललो आहे. गगनबावडा असा घाटातून जाऊया, बघूया घाट कसो बऱ्याच वर्षां. kolhapurला जवळजवळ मला जाऊन ना, मी कॉलेजला होतो तेव्हा गेलेलो kolhapurला, त्याच्यानंतर kolhapur नाही गाठलेलं. तर बऱ्याच दिवसांनी kolhapur गाठायचं आहे. भावेश kolhapurात जाता कधी नाही कधी, कारण वायब्या तिकडे राहता kolhapurात. तर चला बघूया. चला आधी तर पेट्रोल भरूया, नंतर कल्टी मारूया. यो कोणतो आलो तोंडात ना काय पेट्रोल पंपाच्या. या पेट्रोल भरूया आधी थोडासा थोडासा चालत ना भावेश, थोडासा पुरत ना.
दोनशे
तर kolhapur आपल्याकडून जास्त किलोमीटर नाही,
फक्त पाऊस आणा
फक्त साधारण पाऊस येऊ नको मित्रांनो, पाऊस धु होय काय भावेश म्हणता पाऊस साधारण धुवीत आपल्याकडे चाललो आहे, सह्याद्रीच्या पायथ्याशी चाललो आहे.
वाटा होईल पाऊस पाऊस आपल्याकडेच चाललो तो बघ
बघू आता. पेट्रोल भरा, पेट्रोल
किती हजार
हजाराचं टाका. होय चला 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 मित्रांनो चला. हा आहे आपला मुंबई गोवा हायवे. तर इकडे तिकडे गाडी बघायची येता काय आणि कल्टी मारायची. तर साधारण खारेपाटणपर्यंत जायचं आहे, खारेपाटणच्या इथे आज जायचं आहे आपल्याला. हा मुंबई गोवा हायवे.
तर मित्रांनो इकडे आपण आलो रिंगेवाडी, सावधान घाट सुरू. तर इकडून ना gaganbavda ghat सुरू होतो. इको आली समोरून, इको. तर चला आता बघूया घाट रस्तो कसो आहे गगनबावड्याचो. गेलो पण खजूर झाड पण इकडे कुर्ले मरणाची असते मागा वाटा भावी. चला घाट चढूक सुरुवात केलेलो, बघूया आता केव्हा जाऊ आता लगेच. काय हे काय लिहिलेलं, आवरा वेगाला सावरा जीवाला.
होय काय काय नाही काय मारलेला ना रे जीव जीवा.
हम्म let's go Gaganbawada. तर वरती वरती आपण गेलो ना की वरून भारी वाटतं एकदम बघायला. वरती दाखवतो. मला वाटतं असं क्रॉस गेला असेल तिकडे ना. होय होय. गगनबावडा इथून साधारण नऊ किलोमीटर आहे. हा बघा कसला नजारा आहे खतरनाक. तर हा इकडून असा रस्ता गेलाय आणि ती गाडी दिसते बघा तिथे. गोप्रोचा वाईड अँगल चालू आहे, त्याच्यामुळे दिसेल का माहीत नाही. ती बघा मोठी एक लॉरी गेली. मस्त असा कडा कापलाय ना, काय रस्ता काढलाय ना जबरदस्त.
हम्म.
नजारा तर अप्रतिम दिसतोय मस्त. वरती एकदम धुक्याची लेअर आहे. इकडे आला वाटतं, इथे आतमध्ये जातो वाटतं खिंडीतून ना, की अजून वरती आहे?
हम्म का काता का काता बरोबर.
हा खिंडीतून जातो तिथे ना.
होय.
एवढा संपला ना मग, एवढाच आहे ना?
हा. खिंडीत नाही हो इथं दिसला बोर्ड.
हा मित्रांनो अजून इकडं आहे वाटता. अरे बाबा चला चला चला,
इथं लय वाटा मोठा टर्न असेल काहीतरी आसपास.
हम्म चला चला चला, निघा निघा निघा.
ते बघ इथं बघ, इथं बघ दिसली बोर्ड आहे बघ.
होय होय मित्रांनो, मित्रांनो इकडं रस्तो आलो पूर्ण असो कडे.
परत धबधबा.
आयला डेंजर काढलेलो अरे रस्तो ना भावे. ये गजब का रस्ता आहे भाई साहब. आता पाऊस यायला लागलाय बारीक बारीक, थोडं थोडं बारीक बारीक पाऊस पडलाय. ओ बा वाहन घेऊन हाय नमस्कार, गेलो जाऊ.
हे बघा काय आहे, सगळं धुकं सगळं धुकं, ढग आहे ढग,
सतत नाही खाली काय
दिसतच नाही ना काय आहे. आणि एकदम पाणी आहे होय ना. हे बघा इकडे सगळे, इकडे सगळी दरी आहे, मध्ये मध्ये डोंगर पण आहेत, काहीच दिसत नाही. पण तिकडे साधारण साधारण दिसत आहे लाईट लाईट, बाकी लय धुका इथं. एक नंबर व्ह्यू आला आता. हा मगाचा रस्ता दाखवला ना वर खालून तो आहे. हे बघा हॉर्नबिल आहे, बिबटे आहे, इकडून दिसत होता ना. हा इथून डायरेक्ट व्हाईट खाली गेलं तर कोण डुकर होतो
रे.
कोण नाही कोणच मित्रांनो. बरीच चित्रात कोल्हो आहे इथं, तो खवळ्या मांजर आहे, पेंगोलीन.
वाघ पण तो बघ जाऊया की पुढं.
वाघ हा मित्रांनो बसलेलो इथं झर धबधब्यावर. पुढं जाव की नको असा कळत नाही या. हो बघा, हो इथं वाघ बसलो हा. इकडनं दिसतात सगळं हे. बरोबर हो का, इकडनं गेलो रस्तो, माझ्या कडेनच गेलो हा. भारीच रस्तो काढला नाही याच्या आधी. खतरनाक नजारा आहे, खतरनाक नजारा, जबरदस्त. हा आपला सह्याद्री. ढग बघा कसले स्पीडने जातात भावेश, होय ना? तिथे वर वरती वरती येतात भावेश ढग ना.
वरतीच चाललो बघ.
हम्म, ढग बघायला भेटतात तिथे आल्यावरती. खूप खाली खोल आहे. हे बघा भाळ दिसता खालचो भावेश, कुर्ले बुडू जाऊया काय तर दिसायचं बंद होतं क्षणात. असे ढग बघा किती स्पीडने जात आहेत.
आता रस्ता पण दिसणार नाही.
हम्म, असा कडेने रस्ता गेलाय पूर्ण तिकडे. अरुंद रस्ता आहे इकडे, अरुंद रस्ता आहे थोडासा मध्ये मध्ये. gaganbavda दोन किलोमीटर म्हणजे संपत आलाय. हो बा धबधबो,
नाही दिसणार. हम्म भारी
आंघोळ करू येताना वाटता.
समोरचा काही दिसत पण नाही मित्रांनो, रस्तो खया तो आग आग. हा संपला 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 मित्रांनो, इथे घाट संपलेला आहे. तरी खिंड लागते इथे लास्ट वाली.
तर आता तिथे फक्त थोडीशी
हा खतम, घाट रस्ता संपलेला आहे, हद्द समाप्त.
तर लागतो रस्ता वळाला बोलू
तर इथून kolhapur चालू होतं वाटतं, खालती सिंधुदुर्ग लागतो, होय ना भावेश? फायनली kolhapur डिस्ट्रिक्ट मध्ये आगमन केलेलं आहे, आगमन झालेलं आहे. हे बघा काय मस्तच आहे वाटते. रस्ता जरा खराबच आहे वाटतं जास्तच, रस्ता जरा जास्तच खराब दिसतोय मध्ये मध्ये.
सगळे खराब kolhapur.
kolhapur पंचावन्न किलोमीटर, पंचावन्न बराच आहे रे अजून.
होय
kolhapur पंचावन्न किलोमीटर आहे मित्रांनो इकडून.
होय
तर ह्या रस्त्याचं पण काम मला वाटतं झालं नाही पूर्ण, अर्धा चालू आहे. हा बघा काय ये क्या लग गया रे भाई साहब.
होय डांबरी करणार काय त्या
होय हो मित्रांनो, असो रस्तो लागलो ना की जरा बेकार विषय असता, लय बेकार. हळू हळू हळू, नाही भावेशाने माका कलर करशात.
माका नाही
होय हम्म, चला तिथपर्यंतच कॉन्क्रीट होता वाटतं, मला वाटतं अजून काम करायचं आहे.
वाला
भावेश इकडे कुर्ले मोठे असतात ना मरणाचे. इकडे kolhapurची पंचगंगा नदी. होय काय आहे इकडे फिशिंग चालू आहे. कसलो मासो हा?
काय माहिती
फिशिंग चालू आहे इकडे, काहीतरी लागला वाटतं. बरीच मंडळी गरा होता मित्रांनो. घरी या नको इथे काय भावेश, kolhapurात फिशिंग केलं असं गोड्या पाण्यातली.
काय धरणार काय तर काय तर बारीक आहे बांगड्यासारखा.
होय काहीतरी भेटता. हम्म हा बघा कसला मासा, गोड्या गोड्या पाण्यातला मासा आहे.
ती शेंगटी सारखाच हा ही.
दुसरी शेंगटी आहे लांबडी.
अरे बघून घाबरली शेंगटी.
दाखव.
वेगोच अशी
हा बघा, हा बघा, ही हा कॅटफिश आहे इकडचा, पंचगंगा नदीतला कॅटफिश. टाक, मोठी साईज होते असेल. हे ठेव, स्पीड ठेव, त्याच्यावर उडत जाईल. हम्म. तर kolhapur सिटी इकडे राहिली, आपण थोडंसं इकडे आलो होतो. कुठल्या गावाचं नाव काय आहे भावेश? शिरोली, शिरे, हा काहीतरी होतं, हा शिये शिये.
हा येत होता.
तर इकडे आलो होतो. ही पंचगंगा नदी kolhapur ची. तर इकडे जास्त मोठे मोठे डोंगर नाहीत, एकदम असे मस्तपैकी पठार भाग आहे आणि मध्ये मध्ये दिसतंय एकदम जबरदस्त. नदीला पाणी एकदम गढूळ आहे. तर बरीच मंडळी इकडे फिशिंग करते, नवीनच काहीतरी पकडतात मासे आहेत पिठावरती. तर मित्रांनो kolhapurचं काम आपलं झालंय. पंचगंगेत ॲक्च्युली गरबूचा प्लॅन होतो, पण भावेश म्हणता नको, वेळ होत मारणार, तो बारा वाजता घरी जाऊ होईल. <laughs> आणि वेगळेच मासे पकडत होती ती मंडळी कुठली ती. तर आता काय नाही, रंकाळ्याला थोडंसं जातो, तिथे रंकाळा तलाव बघतो. भावेशने बघितलाय, भावेश इथे तीन चार महिने होता वाटतं होय ना, तीन चार महिने होता तो kolhapurात, त्याला तेवढं तरी माहित आहे.
होय, तीन महिना
बाकी नाही, गलीत गली फिरवून मारला नाही ना मॅप दिलेला तरी पण. <laughs> तर इकडे बघता हे बघा, भाऊजींकडे आलोय आणि भाऊजींनी आता जस्ट नवीन एक छोटासा व्यवसाय सुरू केला आहे बघा, मार्लेश्वर कोकणी वडापाव व चहा सेंटर. किती दिवस झाले? दोन दिवस झाले ना, दोन दिवस झाले आता असा सुरू केलाय. पण वडापाव वगैरे मी बोललो आता खाऊ यांच्याकडे, पण वडापाव संपले यांच्याकडे लवकर. <laughs> तर ही भाचे मंडळी आहे. हे तुझं नाव काय दा? सक्षम. सक्षम आहे इकडे. आणि हा सर्वेश. ए चहा पिणाऱ्याला इकडे पाठव, चहा पिणाऱ्याला इकडे. तू नाही ना पीत? Good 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 good. तो छोटा छोटा आहे ना, छोटा वैभ्या सांगते, पाच वेळा चहा पितो सारखा सारखा. कुठे आहे तो? ये लपताय, लपला तो.
तो बघ लपता बघ.
इकडे कसं माहितीये kolhapurात तुम्हाला वडापाव आपला रेग्युलर गोल पाव आहे ना आपल्याकडे कोकणात मिळतो तसा नाही मिळत, इकडे ब्रेड मिळतो.
एका टेप बीप मारलेल्या सगळी.
तर इकडे ब्रेड मिळतो, त्याच्यामुळे गोल पावचा वडापाव पाहिजे असेल तर इकडे यायचं, समोर राजर्षी शाहू महाराज स्टेडियमच्या समोर. तर इकडे बॅनर वगैरे छापलेत. आता आता चालू केलं आहे, अजून सेटअप एकदम प्रॉपर नाही बसवला आहे, पण ओके. म्हणून सामान कमीच आणलं बाब्याने, ते बोलते संपलं लवकरच. केव्हा संपलं? सकाळी संपलं, साडेबारालाच संपलं, सगळं सामान रेडी केलं होतं ते. हे बघा मार्लेश्वर कोकणी सेंटर, कटवडा, कांदा भजी, वडापाव. सध्या तरी वडापाव चालू केलाय, आता हे पण सगळं चालू करणार. मिसळपाव, बटाटा भजी, चहा. हा बघा, हा बघा, चहा जास्त नाही प्यायची, एकदाच प्यायची. सकाळी प्यायची आणि दोनदा प्यायची, सॉरी, सकाळी आणि संध्याकाळी. आपलंच दुकान म्हणून चाय नाही मरणाची प्यायची. ए बंटा, तू कितवीला गेला? दुसरीला गेला ना? गुड. आज सुट्टी लवकर लवकर सुटली होय.
या खोललंय खरा.
ए चला bye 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 bye. ए छोट्या बाय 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 तरी कर. ये तुला नाही नेत आम्ही चाललो.
चल नेत नाही तुका आम्ही.
ए बाय बाय चला.
चल येतं घरी.
मित्रांनो आता इथेच रंकाळा आहे जवळ, रंकाळ्याचा तलाव बघतो आणि नंतर मग कल्टी मारूया आपल्या रस्त्याला लागूया सरळ सरळ. रस्ता ना येताना बराच खराब आहे, बराच म्हणजे बराच खराब आहे आणि त्याच्यातून चिखल आहे, जाम अवस्था बेकार झाली. रेनकोट तर ना लावणीतलो रेनकोट झालो अक्षरशः. बारीक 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 पाऊस पडायला लागला आणि हा आहे कोल्हापूरचा फेमस रंकाळा तलाव, रंकाळा लेक. पाणी बघा कसं हलतंय होय ना वाऱ्यावरती, समुद्रासारखं साधारण साधारण.
वाऱ्याबरोबर
त्याच्यामध्ये पण मासे असतात, चिलापी वगैरे असते ना.
तुला
हां, तिकडे मंडई बरीच बसलेली आहे, मस्त आहे एकदम.
सगळं काळं होतं ना.
हम्म, बांधकाम मस्त आहे बघा, जुनं बांधकाम, काळ्या दगडाचं, डिझाईन पण एक नंबर आहे.
डिझाईन डिझाईन
तर तिकडे अजून आहे पूर्ण असं राऊंड.
बोटीत बारके बारके असतात ते बोटी फिरो बिरो आतमध्ये ते काय ते काय दिसत ना.
हम्म, आ होय असतात, बोटिंग वगैरे पण असते. हां मध्ये मध्ये होय, बोटी छोट्या छोट्या आहेत असतात वाटतं फिरायला. मित्रांनो बघूया झूम करून काय दिसतं काय, काहीतरी आहे या.
मोठे पण ठेवले जरा ते बघ दिसले.
हम्म, खूप मोठा तलाव आहे सिटीच्या मधोमध, भारी. हे इकडे काय आहे भावेश?
आयता मासा पण नाही
हे काहीतरी आहे बघा, त्याच्यावरती कावळे खूप आहेत, कावळे खूप आहेत, कावळे खूप आहेत.
जर कावळं पण मारणाचो हा
रंकाळा तलाव.
तलावात गेला पण
चला तर इथलं काम संपलंय कोल्हापूरचं, आता कल्टी मारूया. रस्ता जाम खराब आहे त्याच्यामुळे सावकाश जायला पाहिजे. आणि नंतर गगनबावड्याला वरती आलो ना की त्याच्यानंतर चांगला आहे रस्ता. रस्त्याच्या साईडने सगळे ऊसाचेच मळे आहेत. भावेश ऊस काढूया की कोवळत पण
खाली तळात भेटलो असतो
तळाचो भेटलो असतो, मारला नाही पण असतो मरणाचा. सगळ्यात खतरनाक गोष्ट इथे बघताय तुम्ही, हे काकांना बांधाने मारतायत खत. हे बघा रस्त्याच्या कडेना खत मारतात हे बघा.
रस्त्याच्या कडे.
तर साईडची ना चार गुरांना नेत असणार ते, त्याच्यामुळे ते खत मारते. हे बघा ही कशी कापून नेलेली आहे. तर खत मारलं की वाढत असणार पटापट. तर सकाळी काय दिसत नव्हतं, आपण ना त्या मधल्या टापूला उभं होतो बघा. ह्या टापूवरून आपण बघितलं, ह्या इथून बघितलं काय दिसत नव्हतं. आता बघा मोकळा आहे, पूर्ण मोकळा आहे, मस्त की डोंगर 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 दिसतायत, भारी वाटतं एकदम बघाय. चलो भाई साहब निकलो.
हे इकडे खालती भुईबावडा आहे आणि वरती gaganbavda. तर मला वाटतं इकडे खालती म्हणून भुईबावडा नाव ठेवलं असेल आणि वरती गगनाला <laughs> भिडलेलं म्हणून gaganbavda असेल कदाचित. तर साधारण तीस पस्तीस किलोमीटर जायचं आहे आपल्याला आता, पण रस्ता जरा चांगला आहे इथून. आता खारेपाटणपर्यंत जायचं आहे, तिथून मग हायवे मुंबई गोवा जरासा बारा किलोमीटर. तर मित्रांनो साडेसहा वाजलेत आणि आता आलोय आपण आपल्या रस्त्याला. आता इथे दोन मिनिटं खाली गेलो की आपलं घर येईल. तर पावसाने पण लई साथ दिली. तर चला आता पटापट कल्टी मारतो घरी. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.